आम्ही सध्या इसरूळच्या जुन्या गावामध्ये उभे आहे आणि बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब, तुम्ही बघू शकता, रेती माफियांनी इसरूळचा इलेक्ट्रिक पोल इकडे दाखवा जरा. इलेक्ट्रिक पोल हा चालू असलेला इलेक्ट्रिक पोल या ठिकाणी रेतीवाल्यांनी पाडून टाकलेला आहे, उडवून दिलेला आहे. आणि या रेतीवाल्यांच्या अशा नाकर्तेपणामुळे, गुंडागर्दीमुळे हा इलेक्ट्रिक पोल पडल्यामुळे आज इसरूळची पूर्णपणे लाईन ठप्प झालेली आहे. पूर्ण गाव त्यामुळे अंधारामध्ये आहे. माझ्यासोबत या ठिकाणचे राजेंद्र खरात सर, त्यांच्या घरासमोर मी उभा आहे. हे त्यांचं घर दाखवा इथे. त्यांचा घरात पूर्णपणे अंधार इथे झालेला आहे. पाऊस सुरू आहे. पाऊस सुरू असताना इथे वाळूचे टिप्पर आहेत. वाळूचे टिप्पर पण दाखवून द्या जिल्हाधिकारी साहेबांना. आणि मी पावसात उभा आहे. मला खरात सरांचा आत्ता रात्रीचे 11:45 वाजले जवळयातून. 11:45 वाजता मला खरात सरांचा फोन आला की सरपंच, इथे इलेक्ट्रिक पोल पडलाय. इथे जीवितहानी होण्याची जास्त शक्यता होती. आज जर इथे त्यांचं कुटुंब असतं तर कोणी असतं तर आज जीवितहानी, आज त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला असता. आज थोडक्यात हे कुटुंब या ठिकाणी बचावले. तुम्ही इलेक्ट्रिक पोल बघू शकता, त्यांच्या घराच्या शेजारी अगदी वॉल कंपाऊंडच्या जवळ हा इलेक्ट्रिक पोल पडलेला आहे. माझी कलेक्टर साहेबांना आणि त्यांच्या पूर्ण महसूल टीमना कळकळीची विनंती राहील की साहेब, सामान्य माणसाचं जगणं मान्य करा, सामान्य लोकांना जगू द्या. वाळू माफियांना, त्या चोरांना वाळूच्या माध्यमातून पैसे कमवायचे आहे. आणि माझा सरळ सरळ आरोप आहे की तुमच्या सर्व टीमला सुद्धा त्या वाळूच्या माध्यमातूनच पैसे कमवायचे आहे. हा माझा सरळ सरळ उद्देश आहे. कारण आजपर्यंत आम्ही एवढे आंदोलनं केली, एवढे निवेदनं दिली, त्या निवेदनाचा आजपर्यंत तुम्ही कोणती दखल घेतली? आज वाळू बंद झाली का? आज एवढा पाऊस सुरू असताना सुद्धा वाळूची इथून 100 टिप्पर जात आहेत. आमचं जगणं मान्य करा. आज आम्हाला कंबरपट्टे लावायची पाळी आलेली, अक्षरशः आमच्या रस्त्याची चाळण झालेली आहे. आम्ही कंटाळलो प्रशासनाला पत्र देऊ देऊ, पत्र व्यवहार करू करू, बातम्या लावलो, अक्षरशः ते पत्रकार सुद्धा कंटाळले बिचारे. पण तुमच्या प्रशासनाला काही जाग येत नाही. एखाद्याचा जीव घेतल्याशिवाय तुमचं प्रशासन काही थांबत नाही. जर ही वाळू बंद नाही झाली तर आम्ही पुढच्या 2 दिवसामध्ये योग्य ते आंदोलन आणि मरणोत्तर आंदोलन आम्ही करू, याची कृपया तुम्ही दखल घ्यावी आणि होणाऱ्या परिणामास पूर्णपणे शासन जबाबदार राहील. एवढंच मी या ठिकाणी या इसरूळ गावचा प्रथम नागरिक सरपंच या नात्याने आपल्याला सांगतो. आणि ही वाळू तात्काळ आपण आपल्या स्तरावरून बंद करावी एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद. बंद करा. आणि एक दोन फोटो घ्या आपले इथं यायच्या जवळ, टिप्परवाल्याजवळ, म्हणजे कसं उद्याचं सनसनीत लावून देऊ यायचं.